राम मंडळी, मे महिन्यात तर काही ऊन पडलेलं नव्हतं, पण जून महिन्याच्या सुरुवातीला कडक ऊन पडलेलं आहे आणि राहिलेली कामं पूर्ण करायचं आम्ही ठरवलं. मिरची बाकी होती, त्यासाठी मिरच्या वाळत टाकल्या आणि आज दुसरा दिवस आहे, मिरची दळून आणायची होती. या ठिकाणी आईने चार पाच प्रकारच्या मिरच्या आणलेल्या आहे, काही रंगासाठी, काही तिखटपणासाठी, अशा करून मम्मीने चार पाच प्रकारच्या मिरच्या आणल्या. आता मिरची तर सगळ्यांनाच लागते हो, कोणाला जास्तीची लागते तर कोणाला कमी लागते. मिरची तिच्या खऱ्यापणावर अवलंबून असते. एक मिनिट एक मिनिट, खरं बोलल्यावर लागणारी मिरचीची बात नाही करत आहे मी. या ठिकाणी वर्षभर वर्षभरासाठी जी वाळवण करतो ना, त्या मिरचीची बात करते. आता खरं बोलल्यावर लागणारी मिरची तर सहजासहजी लोकांना लागून जाते, त्यामुळं तर खरं बोलणं लोकांनी सोडून दिलं. मी सुद्धा आता खरं बोलायचं सोडून दिलेलं आहे. चला पुढे. तर आईने सांगितलं का आता मिरची छान खळखळ वाजायला लागलेली, म्हणजे कडक वाळली आहे, तर आजच दळून आणू दुपारून. तर त्यासाठी तिने काही खडा मसाला पण तयार केलेला आहे. तर ह्या मिरच्यांसोबत काय करते आई, थोडासा खडा मसाला पण टाकते, त्यामुळे मिरची अजून छान होते. तर दुपारी निलेशला पाठवून दिलं, माझ्या लहान्या भावाला, मिरची दळायला. त्यानंतर मी ठरवलं का मी सकाळी नाश्त्याला ज्या रेसिपी बनवते ना त्याचा व्हिडिओ पण करते. तर व्हिडिओ पण करायचा असतो, द घरातली कामं पण आवरायची असतात लवकर, त्यामुळे माझा जरा गोंधळ उडतो. तर आता ठरवलेलं आहे का मी जे पहाटे उठायची ना मध्यंतरी, ते बंद झालेलं आहे. तर पुन्हा एकदा नव्याने पहाटे उठायला सुरुवात करायची आहे, म्हणजे सगळी कामं टायमावर होतील. त्यानंतर आमच्या मायलेकीच्या मायलेकी मैत्रिणी आल्या होत्या. चहा पिता पिता त्यांचं सारं लक्ष किचनमधल्या ह्या बाहुलीकडे जात होतं आणि म्हणे काळी बाहुली कशाची आहे? म्हटलं आहे ही जादूची बाहुली आहे. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पण नसेल माहिती तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, खास या बाहुलीचा व्हिडिओ करून. संध्याकाळी मिरचीची एक ट्रायल म्हणून भाजी केली, एकदम तिखट.